प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 5 वर्षामध्ये कोणत्याही जाती आणि धर्माच्या व्यक्तीला असुरक्षित त्यांनी भासू दिलं नाही. आणि आज या देशावर जेव्हा आपले बाजूचे देश हल्ला करत असतील, देशाच्या गरिमेवर हल्ला करत असतील, तेव्हा त्यांना कडे उत्तर देण्याचं काम जर प्रधानमंत्री करत असतील तर या देशाच्या सर्व विचारांनी त्याचं स्वागत केलं पाहिजे. राजकारण एका बाजूला आहे, प्रचार एका बाजूला आहे, भूमिका एका बाजूला आहे. तुम्ही काँग्रेस आहात, तुम्ही दुसऱ्या पक्ष आहात, तुम्ही बसपा आहात, सपा आहात, हे सगळे विषय एका बाजूला आहे. आणि आपल्या देशाच्या सुरक्षित सीमा हे सर्वात महत्वाचा विषय, हा सर्वांसाठी सारखा असला पाहिजे. आणि म्हणून आपल्या देशाच्या सीमा सुरक्षित करण्यासाठी, कडी टक्कर देण्यासाठी आपल्याला प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना परत एकदा संधी द्यायची. 70 वर्ष यांनी खा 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 खाल्लंय, कोणी यांना हिशोब विचारणार नव्हतं, कोणी यांना नव्हतं. आणि आता यांचं खरकट काढण्यामध्ये आमचे दिवस गेले. 70 वर्ष सत्ता यांनी उपभोगली की नाही? आता 70 वर्षात जे झालं नाही ते 4 वर्षात करा आणि 5 वर्षात करा. काय केलं मोदींनी, काय केलं मोदींनी? अरे किती नॅशनल हायवे केले? नुसती आकडेवारी जर सांगायची ठरवली तर आपल्याला चक्कर येईल इथे. 3 वेळा गुजरातचा मुख्यमंत्री आणि आता एक आदर्श प्रधानमंत्री म्हणून काम केलं. त्यांना संपवण्यासाठी ज्यांचा आडवा विस्तू जात नाही, जे एकमेकांचं तोंड बघत नाही, असे लोक झोपेत सुद्धा नाव ऐकत नाहीत एकमेकांचं, असे लोक एका रांगेत बसलेत आणि या मोदीला बाहेर काढा अशा प्रकारच्या वल्गना करताय. पण तुमचा नेता कोण आहे? कोण नेता आहे? या सगळ्या खिचडीचा नेता कोण आहे हे मात्र अजूनही त्यांना सांगता आलं नाही. आम्ही तरी सांगतो की आमचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी राहतील. शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरेंनी सुद्धा देशाच्या विकासावर आणि आपल्या शत्रू देशांच्या आतंकवादी कार्याला कडी टक्कर देण्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या सोबत उभं राहण्याची भूमिका घेऊन परत एकदा भाजपा शिवसेना युती ही आपल्याला भक्कमपणे काम करताना दिसत आहे. अशा खिचडीचा ज्याचा मोरक्याच कुणाला माहित नाही असा विचार करायचा कशामुळे? जे लोक देशाच्या स्वातंत्र्याविषयी प्रश्न निर्माण करतात, गेले 3 दिवस झाले बातमी झाली, पंकजा मुंडे काय म्हणाल्या, पंकजा मुंडे काय म्हणाल्या. आता सगळ्यांच्याच भाषण हे, तुम्ही जर म्हणताय की तुम्हाला सर्जिकल स्ट्राईकवर विश्वास नाही, किती लोक गेले हे आकडे कोणी त्याचे सिद्ध करून दाखवा, तर मग आपण म्हणणारच की नाही की एखादा तुम्हाला जर विश्वास नाही तर पुढच्या वेळी एखादा स्ट्राईक करताना ह्यांना पण आपण बांधून पाठवून देऊ तिथे पॅराशूटला बांधू. आता पॅराशूटला बांधू, बॉम्बला नाही बांधणार बस. त्यामुळे ज्यांना ज्यांना संशय त्यांना सर्जिकल स्ट्राईकचा भाग व्हायला त्यांच्याकडे स्वागत आहे. आणि किमान देशाच्या विषयावर तरी, जेणेकरून जगामध्ये आपली प्रतिमा खराब होते अशा विषयावर तरी आपण प्रश्न उभे केले नाही पाहिजे. तुम्ही मांडा ना शेतकऱ्यांसाठी.